एकदम मऊसूत टम्म फुगणाऱ्या पुऱ्या अगदी रोज नाही पण सणासुदीला आवर्जून पुरीचा बेत होतो. मग बासुंदी पुरी, श्रीखंड पुरी, आमरस पुरी, अजून काय काय. जराही मैदा न वापरता संपूर्णपणे गव्हाच्या पिठाच्या टम्म फुगणाऱ्या खुसखुशीत पुऱ्या करतोय. पुरी फुगावी म्हणून तळताना बऱ्याच टिप्स सांगितलेत. पुरी जास्त वेळ फुगलेली राहावी म्हणून काही सिक्रेट टिप्स सांगितलेत, ज्यामुळे सर्व पुऱ्या टम्म फुगणार. नमस्कार, मी Suchita, Suchita's kitchen and lifestyle या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मी मनपूर्वक स्वागत करते. आज आपण गव्हाच्या पिठाच्या टम्म फुगणाऱ्या एकदम खुसखुशीत पुऱ्या कशा करायच्या ते बघणार आहोत. थोडीशी वेगळी पद्धत आणि बऱ्याच टिप्स दिल्या आहेत, त्यामुळे एक लाईक तो बनता आहे. चला तर मग रेसिपी सुरू करूयात, पण त्या अगोदर साहित्य बघूयात. इथं मी हा मिक्सिंग बाउल घेतलाय, यामध्ये तीन कप गव्हाचे पीठ घेते. कप बघा दाबून व्यवस्थित भरून घेतलेत. तीन कप गव्हाच्या पिठासाठी पाव कप बारीक रवा घालायचा आहे. बारीक रवा घातल्याने पुरी फुगली की बऱ्याच वेळ तशीच फुगलेली राहते आणि ती खुसखुशीत होते. चवीनुसार मीठ घालायचं. मी इथं एक चम्मच मीठ घेते. पुरीला रंग छान यावा म्हणून एक चम्मच पिठी साखर आणि अगदी थोडंसं तेल घ्यायचं, पण कडवून घ्यायचे. त्यासाठी पॅनमध्ये दोन चम्मच तेल घेऊ. तेल बघा कडकडीत कडवून घेतले. आता हे या पिठामध्ये घालू आणि चम्मचने मिक्स करा. तेल गरम आहे त्यामुळे लगेच हात घालू नका. मिसळून झालं की मग यामध्ये पाणी घालून पीठ मळून घेऊया. पीठ मळताना जास्त पातळ नाही आणि जास्त घट्ट पण नाही मळायचं, अगदी असे सॉफ्ट पीठ मळून घ्यायचे, कारण आपण यात रवा घातलाय त्यामुळे रवा हा फुगेल तसा तो पीठ घट्ट होत जाते. त्यामुळे मळताना थोडं सैलसरच पीठ मळा. पीठ मळून घेतले. आता याच्यावर झाकून दहा ते वीस मिनिट झाकून ठेवू. जास्त वेळ झाकून ठेवू नका, नाहीतर कणिक पातळ होईल. एक वीस मिनिट बघा कणिक भिजत ठेवलेली आणि आता बघा छान अशी सॉफ्ट कणिक भिजली आहे. आता थोडंसं तेल घेऊन कणिक मळून घेऊया.
आता याचे गोळे करून घेऊयात. कणकेतील बघा थोडा गोळा घ्यायचा आणि पोळपाटावर असा रोल करायचा. मग असे सुरीने कट करायचे. असे केल्याने गोळे एकसारखे होतात. आता याचे गोळे करून घेऊयात. तुम्हाला जशी लहान मोठी पुरी हवी असेल त्याप्रमाणे गोळे करून घ्या. गोळा हा थोडासाच पिठात बुडवून घ्या. जास्त पीठ लावू नका, नाहीतर तेलात पीठ पसरते आणि मग तेल खराब होते. आता पुरी लाटताना उलटपुलट करत पुरी लाटायची नाही, अगदी एकाच बाजूने लाटायची. अशी उचलून तशीच लाटायची, म्हणजे पुरी व्यवस्थित फुगली जाते. पुरीचे पापुंद्रे ते सुद्धा अगदी खुसखुशीत होतात. पुरी जास्त पातळ लाटायची नाही, चपातीपेक्षा जरा जाड लाटायची. सर्व बाजूंनी एकसारखी लाटायची, कुठे जाड कुठे पातळ अशी लाटायची नाही, नाहीतर पुरी ती फुगत नाही. तर हे बघा, मी या साईजच्या पुऱ्या लाटलेत आणि जाडी बघा चपातीपेक्षा किंचित जाड आहे. अशाच पद्धतीने चार ते पाच पुऱ्या लाटून घेते. पुऱ्या लाटून झालेत, आता तळून घेऊया. तेल बघा व्यवस्थित तापवायचे. कमी तेल तापलेले असेल तर पुरी जास्त तेल शोषून घेईल आणि पुरी फुगणार पण नाही. गोळा टाकून बघू. हे बघा, बुडबुडे येत आहेत. गोळा पटकन वर आला याचा अर्थ तेल व्यवस्थित आपलं तापलेलं आहे. आता पुरी तेलात सोडताना जी पोळपाटावर बाजू आहे ती तशीच तेलात सोडायची, उलटून तेलात सोडायची नाही. म्हणजे जी बाजू वर आहे तीच बाजू तेलात वर ठेवायची. तर पुरी सोडल्यानंतर गॅस मोठा करायचा आणि असं झाऱ्याने पुरी तेलात दाबून फिरवायची. हे बघा, मस्त पुरी फुगून वर आले. पुरी फुगली की गॅस हा मध्यम करायचा आणि एका बाजूने उलटून घेतली की आता दुसरी बाजू तळून घ्यायची. तुम्हाला बघा जशा रंगात पुऱ्या आवडतात त्या रंगात तुम्ही पुरी तळून घ्या. तर बघा, मस्त पुरी तळलेली आहे, छान एकदम टम्म फुगून वर आली आहे. यामध्ये आपण साखर घातली त्यामुळे रंग बघा मस्त आला आहे आणि यात आपण रवा घातला आहे त्यामुळे खूप वेळ पुरी अशीच फुगलेली राहते. आता पुरी काढून घेऊयात. उरलेल्या पुऱ्या अशाच तळून घेऊयात.
तर अशा प्रकारे आज आपण पुऱ्या केल्या संपूर्णपणे गव्हाच्या पिठाच्या आणि इथं तळताना फक्त काही गोष्टी सांगितले त्या नीट फॉलो करा. ज्या ट्रिक सांगितले त्या नीट लक्षात ठेवा. तुमचेही पुऱ्या अशाच टम्म खुसखुशीत होणार याची मी खात्री देते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.